राहुरी शहरात अतिवृष्टीचा कहर, शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान, मदतीची मागणी. राहुरी शहरात आणि आसपासच्या परिसरात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून याचा गंभीर फटका शेतकरी आणि नागरिकांना बसलेला आहे. पिंपळाचा मळा रोड, जुना कनगर रोड, वाघाचा आखाडा, काळी आखाडा, एस आर हॉटेल समोरील सातभाई आणि भुजाडी मळा या भागातील शेतकऱ्यांच्या पिकांचे, कांदा चाळींचे, गोठ्यांचे, चाऱ्याचे तसेच जनावरांचे मोठे नुकसान झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांद्याचे साठे पाण्यात भिजून खराब झाले आहेत. जनावरांचा चारा वाहून गेलेला असून काही गोठ्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनावरांचे हाल झाले आहेत. या संपूर्ण घटनेनंतर शेतकरी वर्गामध्ये चिंता आणि अस्वस्थता पसरलेली असून शासनाने लवकरात लवकर मदतीची कार्यवाही सुरू करावी अशी मागणी सर्व स्तरातून होते आहे. शासनाने या नैसर्गिक आपत्तीचा गांभीर्याने विचार करून सगळ्यांची नुकसान भरपाईसाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. यावेळी नानासाहेब तनपुरे, कुंडलिक मोरे, दत्तात्रय ढवळे, संपत तनपुरे, सचिन ढवळे, अनिल जाधव, मनीषा मोरे, रमेश शिंदे, सचिन तनपुरे, सुजित गुलदगड आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते.
मौजे राहुरी बुद्रुक येथे पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे ओढ्यांना पाणी आलेलं आहे. ओढ्यांना पाणी आल्यानंतर इथे एक कुटुंबाचं अ, अडकलेलं आहे. त्यांचं काढण्याचं नगरपालिकेला आता आपण बोललेलो आहे. नगरपालिका येऊ राहिली. रेस्क्यू टीम आल्यानंतर आपण त्यांना बाहेर काढणार आहोत. तसेच पिकांचे पण पंचनामे, सर्व पिकांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे होणार आहेत. आणि घरामध्ये जे पाणी घुसलं आहे त्याचा पण पंचनामा करू. अ, कांदा चाळ ज्याचं नुक नुकसान झालं आहे कांद्याचं पिकाचं, त्याचं पण पंचनामे आपण करू. सगळ्यांनी अ, सहकार्य करावे. वेळ लागेल पण आम्ही सर्व पंचनामे करू.
काल चार वाजल्यापासून पाऊस चालू आहे. कांद्याची चाळ पाण्यात आहे. चौबाजूनी घडाला घराला पाण्याचा वेढा आहे. गाया पाण्यात आहे. गायांचं चाऱ्याचं नुकसान झालं. बकऱ्या पाण्यात आहे. त्यासाठी आमदारांनी त्याची दखल घ्यावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.